मराठा आरक्षणासाठी मुलाने आत्महत्या केल्याचा बनाव करून बापानेच खून केल्याचं प्रकरण आज उघडकीस आलंय. ghansawangi तालुक्यातील murma येथील हे प्रकरण होतं. या प्रकरणी आरोपी वडील महादेव त्र्यंबकराव थुटे यास अटक केल्यानंतर ambad येथील कोर्टात हजर केलंय. मराठा आरक्षणासाठी मुलाने आत्महत्या केल्याचा बनाव करून बापानेच खून केल्याची घटना jalna जिल्ह्यातील ghansawangi तालुक्यातील murma गावात उघडकीस आली. 23 फेब्रुवारी 2024 रोजी शिवप्रसाद महादेव थुटे याने मराठा आरक्षणासाठी राहत्या घरात गळफास घेतल्याची तक्रार तीर्थपुरी पोलिसात दाखल होती. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनास पाठवून नोंद केली होती. मात्र अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याचा खून झाल्याचं उघडकीस आलंय. बापानेच मुलाचा खून केल्याचं उघडकीस आलंय. पोलिसांनी गुन्हा दाखल करीत तपासाचे चक्रे वेगाने फिरवीत आरोपी वडील महादेव थुटेला अटक केली.
दिनांक 23/2/2024 रोजी रात्रीला शिवप्रसाद महादेव थुटे, वय 19 वर्ष, राहणार murma, तालुका ghansawangi, जिल्हा jalna, या मुलाने आत्महत्या केली आणि सदरची आत्महत्या ही मराठा आरक्षण मिळावा याकरता आत्महत्या केलेली आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून आम्ही दिनांक 24/2/2024 रोजी सकाळी स्पॉटवरती गेलो. स्पॉटवरती आम्ही बॉडी बघितली. त्या ठिकाणी आम्हाला थोडा संशय आला बॉडी बघून. त्यावरून आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली, बॉडीचं PM केलं. PM केल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला PM report दिला. PM रिपोर्टमध्ये माहिती प्राप्त झाली की सदरचा ही आत्महत्या नाही आहे, हे स्ट्रँग्युलेशन आहे. गळा दाबून कोणीतरी अज्ञात इसमाने त्याचा खून केलेला आहे. त्यावरून आम्ही सदर प्रकरण हा वरिष्ठांच्या निदर्शनास आणून आम्ही त्याच्यामध्ये तपास केला. तपास करताना आम्ही आरोपिताचे जे मयत आहे त्याचे आई, वडील, बहिणी यांना विचारपूस केली. सदरच्या विचारपूसमध्ये आम्हाला श्री विशाल खांबे सर, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी ambad व LCBचे खनाड साहेब यांनी खूप मदत केली. सदरच्या प्रकरणी आम्ही जे संशयित होते आमचे त्याचे वडील, तर त्यांना आम्ही LCB कार्यालय या ठिकाणी घेऊन गेलो. त्या ठिकाणी आम्ही खनाड सर यांच्या मार्गदर्शनात त्याचा विचारपूस केली. त्या ठिकाणी आरोपिताने सदरचा खून केल्याचे कबूल केले आणि अशा प्रकारे हा गुन्हा उघडकीस आला. सदरचा गुन्हा हा मराठा आरक्षणासाठी आत्महत्येचा नसून हा एका वडिलाने दारूच्या नशेमध्ये केलेला आपल्या मुलाचा खून होता. आम्ही तो उघडकीस आणला आहे. सदर प्रकरणी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे सर आणि LCB PI Shri Khanad sir यांनी खूप मदत केली आहे, मार्गदर्शन केले आहे आणि यांच्या मार्गदर्शनात आम्ही सदरचा गुन्हा हा उघडकीस आणला आहे.
आणि आरोपीला अटक करण्यात आली का सर?
सदर आरोपी हा आमच्या ताब्यात आहे. त्याला आम्ही दिनांक 6/5/2024 रोजी अटक केली आणि आज रोजी त्याचा PCR घेतला. त्याचा PCR आम्हाला 9/5पर्यंत PCR भेटलेला आहे. सध्या आरोपी हा PCRमध्ये आहे. आरोपी आता याच्यासोबत कोण कोण सामील होते याचा आम्ही पुढे तपास करणार आहोत. जे लोक याच्यामध्ये सामील असतील त्यांच्यावरती आम्ही सदर प्रकरणी त्यांना अटक करणार आहोत. या प्रकरणी आम्ही अपराध क्रमांक 91/24 कलम 302 प्रमाणे तीर्थपुरी येथे दाखल केलेला आहे. अजून आरोपी निष्पन्न होतील. अजून याच्यामध्ये कोणत्या मोडसनी कशा पद्धतीने त्याला मारण्यात आलं आहे त्यानुसार कलमांची वाढ होईल.
खून करण्याचं कारण काही स्पष्ट झालंय सर?
खून करण्याचं कारण सध्या तर दारू पिण्यामध्ये वडील हे दारू पिलेले होते व त्या दारू पिण्याच्या नशेमध्ये त्यांचे भांडण झाले आणि भांडणामध्ये त्याचा गळा दाबून तो खून करण्यात आलेला आहे. सध्या.
म्हणजे मुलगा.